नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे अदृश्य साक्षीदार. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. एक छोटी विनंती आहे. बहुतेक व्ह्युअर्स आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहतायत, पण चॅनलला अजून त्यांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये. तर त्यांना माझी विनंती आहे की व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटन दाबून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन नवीन कथांची नोटिफिकेशन सर्वप्रथम आपल्याला येतील. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. तो कोर्टात आला, पण तो जिवंत नव्हताच. पुण्याच्या जिल्हा सत्र न्यायालयात त्या दिवशी सर्व काही सामान्य वाटत होतं, जोपर्यंत एक अनोळखी तरुण आत शिरला नाही. साधा पांढरा शर्ट, खोल डोळ्यात एक गूढ अंधार आणि शांत स्वरात फक्त एक वाक्य, माझ्याकडे साक्ष आहे. त्या दिवशी रायसाहेब, एक प्रभावशाली उद्योजक, खुनाच्या आरोपात होते. साक्षीदार नव्हता, पुरावे अपुरे, केस जवळजवळ संपलेलीच होती. पण त्या तरुणाच्या एका साक्षीने सर्व काही बदललं. केवळ आरोपीच नव्हे, तर संपूर्ण न्यायव्यवस्था हादरली होती. कारण शेवटी जे उघड झालं ते फक्त सत्य नव्हतं, ते मृत्यूच्या पारंब्यातून परत आलेल्या आत्म्याचं न्याय होतं. अदृश्य साक्षीदार, एक रहस्यमय, रोमांचकारी आणि थरारक गोष्ट, जिथे मृत्यू संपत नाही तर न्यायाला सुरुवात होते. चला तर मग पाहूया न्यायालयात काय घडलं त्या दिवशी. पुण्याच्या जिल्हा सत्र न्यायालयात त्या दिवशी एक वेगळाच थरार होता. रायसाहेब, एक मोठे उद्योजक आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व, त्यांच्यावर एका गरीब कामगाराच्या हत्येचा आरोप होता. जमलेल्या लोकांमध्ये कुजबूज सुरू होती. सरकारी वकील वसंत देशमुख स्वतः आश्वस्त होते, पण मुख्य अडचण होती साक्षीदार कोण? सर्व पुरावे अपुरे होते, केस कमकुवत वाटत होती. तेवढ्यात तेवढ्यात कोर्टात एक साधा, थोडा मळलेला पांढऱ्या शर्टातला तरुण शांतपणे आत आला. त्याचे डोळे खोल, गडद सावल्यांनी भरलेले आणि चालण्याच्या पद्धतीत एक विचित्र गूढ होतं. सरकारी वकील साहेब, मला काही सांगायचं आहे, तो म्हणाला. तुमचं नाव? न्यायाधीशाने विचारलं. निखिल देशमुख, त्याने शांतपणे उत्तर दिलं. निखिल देशमुख? कोर्टात एक क्षणभर शांतता पसरली. निखिल देशमुखने साक्ष दिली. त्याने इतकं तपशीलवार वर्णन केलं की कोर्टात बसलेल्या प्रत्येकाला जाणवलं की ह्या माणसाने काहीतरी खरंच पाहिलंय. तो म्हणाला, त्या रात्री रायसाहेब स्वतः त्या कामगारावर ओरडले. मग हातातली लोखंडी सळई उचलून त्याला बेदम मारलं. निखिलने सांगितलं. त्यानंतर ते माणूस जागेवरच मेले. रायसाहेबांनी त्यांचा मृतदेह मागच्या गोदामात फेकला आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. कोर्टात अचानक वकील मंडळी गडबडली. रायसाहेबचा चेहरा पांढरा फकट झाला होता. न्यायाधीश म्हणाले, तुमच्याकडे कोणतेही पुरावे आहेत का? निखिल म्हणाला, हो, त्या रात्रीचा एक फोटो मी माझ्या मोबाईलमध्ये टिपला आहे. सर्वांसमोर एका जुन्या फोनवरून एक धुसर पण स्पष्ट पुरावा दाखवला गेला. रायसाहेब त्या कामगाराला ढकलताना स्पष्ट दिसत होते. त्यामुळे रायसाहेबांना तात्काळ दोषी ठरवण्यात आलं. शिक्षा आजन्म कारावास. सर्व काही एकदम जलद घडलं. पण दुसऱ्या दिवशी सरकारी वकील वसंत देशमुखांच्या मनात शंका आली. कोण आहे हा निखिल देशमुख? ते लगेच त्याचा शोध घेऊ लागले. पोलिसांनी चौकशी केली, आधार कार्ड तपासलं, निवडणूक यादीही पाहिली. पण नितीन देशमुख नावाचा कोणताही नागरिक त्या परिसरात नव्हता. अधिकृत रेकॉर्डमध्ये तो माणूस अस्तित्वातच नव्हता. दरम्यान तुरुंगात रायसाहेब झोपायचा प्रयत्न करत होते, पण दर रात्री त्यांना स्वप्न पडायची. एका काळसर सावलीसारखा माणूस त्यांच्या जवळ यायचा आणि कुजबुजायचा, माझ्या रक्ताने भरलेला न्याय मी तुला मिळवून दाखवणार. पहिल्या रात्री रायसाहेबांनी जोरात किंचाळून उठले. तुरुंगातील इतर कैद्यांनीही सांगितलं, आज रात्री तुरुंगात कुणीतरी चालत होतं, पण कोणालाच दिसलंच नाही. अदृश्य पावलं, अदृश्य छाया, अदृश्य प्रतिशोध. वसंत देशमुख आणि पोलीस निरीक्षकांनी त्या मयत कामगाराबद्दल तपास सुरू केला. त्याला 2 महिने आधी जिवंत जाळण्याचा एका भंगार गोदामात आढळलं होतं. त्याचं नाव होतं नितीन देशमुख. हो, तोच नितीन देशमुख. म्हणजे कोर्टात साक्ष देणारा माणूस, तो तर मृत होता. त्याची हत्या रायसाहेबांनीच केली होती आणि आता त्याचा आत्मा परत आला होता, फक्त न्याय मागण्यासाठी. रायसाहेबांच्या तुरुंगातील शेवटच्या रात्री काहीतरी भीषण घडलं. रात्रभर तुरुंगात कोसळण्याचे, ओरडण्याचे आवाज येत होते. कैद्यांनी सांगितलं, रायसाहेब स्वतःशीच बोलत होते, एखाद्या अदृश्य सावलीशी. सकाळी तुरुंग अधिकारी आले तेव्हा त्यांनी पाहिलं, रायसाहेब आपल्या कोशात गुंडाळलेले होते. डोळे भीतीने उघडे आणि शरीर बधीर झालेलं होतं.
त्यांचा मृत्यू झाला होता. वैद्यकीय तपासणी कोणतीही जखम नव्हती, कोणताही विषाचा पुरावाही नव्हता. ते फक्त भीतीने मेले होते. कोर्टातील कर्मचारींनीही सांगितलं, कधी कधी रात्री उशिरा कोर्टाच्या त्या दालनात एक सावलीसारखा माणूस उभा दिसतो. कोणीतरी म्हणतो, मी इथे आहे, जेव्हा अन्याय होईल तेव्हा मी पुन्हा साक्ष देईन. अदृश्य साक्षीदार न्यायाच्या शोधात, मृत असूनही जिवंत. आता आपण पाहूया नितीन देशमुखच्या आयुष्यात मागच्या 6 महिन्यात काय घडलं. ती घटना 6 महिने आधीची होती. निखिल देशमुख एक साधा गरीब कामगार रायसाहेबांच्या कारखान्यात काम करत होता. माहे पगार वेळेवर मिळत नसे. दिवसभर उन्हात राब राब राबूनही उपाशीपोटी घरी परतायचा. तेव्हा एक दिवस त्याने धीर करून रायसाहेबांशी थेट बोलायचं ठरवलं. निखिल नम्रपणे, साहेब, पगार द्याल का? 3 महिने झाले, घर चालवत नाही आता. रायसाहेब हसले, पण ते हसू करुण नव्हतं, ते हसू होतं निर्दयतेचं.
तुला हक्क सांगायचाय? माझ्या विरोधात तक्रार करणार?
रायसाहेब गरजले. निखिल गडबडला. काही बोलायच्या आतच रायसाहेबांनी अंगावर हात टाकला. त्या रात्री कारखाना बंद झाल्यावर निखिलला गोदामात बोलावण्यात आलं. तिथेच एका अंधाऱ्या कोपऱ्यात रायसाहेब आणि त्यांच्या माणसांनी त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्याला बेदम मारहाण झाली. शेवटी जळत्या भंगाराच्या ढिगाऱ्यात फेकून देण्यात आलं. कोणीही त्याचा शोध घेतला नाही. फक्त राख झाली आणि एका निर्दोष आत्म्याची आस अधुरीच राहिली. मृत्यूच्या क्षणी निखिलचा आत्मा अस्वस्थ राहिला. त्याला फक्त एकच गोष्ट हवी होती, न्याय. त्याने शपथ घेतली, मृत्यूनंतरही तो परत येईल. जेव्हा वेळ येईल तेव्हा तो स्वतः न्यायालयात उभा राहील, साक्ष देईल. अन्याय करणाऱ्याला शिक्षा होईपर्यंत शांत बसणार नाही. रायसाहेब तुरुंगात मेले. कोर्टात गूढ सावल्या वावरू लागल्या आणि एक नवी दंतकथा सुरू झाली. जिथे अन्याय होतो तिथे एक अदृश्य साक्षीदार उभा राहतो, मृत असूनही न्यायासाठी लढतो. कोर्टाच्या पांढऱ्या भिंतीवर हलकासा निखिलचा आवाज आजही दररोज रात्री ऐकू येतो म्हणतात. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.